नमस्कार मित्रांनो, माझे नाव शंकर घुगे, टेक गुरु शंकर या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपण या तीन व्हिडिओच्या सिरीजमधील पहिल्या व्हिडिओमध्ये NVSP पोर्टलवर म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर रजिस्ट्रेशन म्हणजे नोंदणी कशी करायची हे पाहिले आहे. आता मित्रांनो, आपण NVSP पोर्टलवर लॉग इन करून आपल्या मतदान कार्डामध्ये दुरुस्ती तसेच मोबाईल लिंक करण्यासाठी Form No. 8 कसा भरायचा हे बघणार आहोत. मित्रांनो, तुमचे जर NVSP म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टलवर नोंदणी म्हणजे रजिस्ट्रेशन नसेल तर या तीन व्हिडिओच्या सिरीजमधील पहिला व्हिडिओ NVSP पोर्टलवर रजिस्ट्रेशन कसे करायचे हा व्हिडिओ पहा. त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनमध्ये दिलेली आहे, तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. चला तर मग या व्हिडिओला करूया सुरुवात. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या मोबाईलमधील गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये NVSP म्हणजेच नॅशनल वोटर सर्व्हिस पोर्टल असे टाईप करा आणि गो या बटनावर क्लिक करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. मित्रांनो, या पेजवरील पहिलीच साईट https:/voters.eci.gov.in या साईटवर क्लिक करा. त्यानंतर लॉग इनसाठी आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येईल. मित्रांनो, मोबाईलमध्ये बऱ्याच वेळेस असे पेज दिसत नाही. हे पेज कधी दिसते? आपण मोबाईल डेस्कटॉप स्क्रीनवर घेतल्यानंतर. तर मोबाईल डेस्कटॉप स्क्रीनवर आणण्यासाठी काय करावं लागेल? या मोबाईलमधील वरच्या बाजूला तीन डॉट असतात ना, या तीन डॉटवर क्लिक करा आणि इथे बघा डेस्कटॉप साईटच्या समोरील हा चेक बॉक्स आहे छोटासा, त्या बॉक्सवर क्लिक करून घ्या, म्हणजे अशी स्क्रीन दिसेल. चला मित्रांनो, आता आपण लॉग इन करून घेऊ. बघा, इथे वरती लॉग इन आणि साइन अप असे दोन नाव आहेत. तर साइन अप कोणासाठी असतं मित्रांनो? ज्याचं NVSP पोर्टलवर रजिस्ट्रेशन नाही, त्यांच्याकडे लॉग इन ID आणि पासवर्ड नाही, त्यांनी साइन अप करून पहिले NVSP पोर्टलवर रजिस्ट्रेशन करून घ्यायचं, नंतर लॉग इनसाठी आपल्याला जाता येईल. तर रजिस्ट्रेशन कसं करायचं हा व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ बघून तुम्ही रजिस्ट्रेशन करून घ्या. चला तर मग आपण लॉग इन या बटनवर क्लिक करून लॉग इनचे पेज ओपन करून घेऊ. बघा, लॉग इनसाठी पेज ओपन झालेलं आहे. या पेजवर इथे रजिस्ट्रेशन करते वेळेस जो मोबाईल नंबर टाकला होता तो मोबाईल नंबर टाकून घ्या. त्याच्यानंतर इथे पासवर्ड टाकून घ्या. मी माझा पासवर्ड गुगल क्रोमला सेव्ह केलेला आहे, तो ॲटोमॅटिक येऊन गेला. तुम्ही पासवर्ड टाकून घ्या, नंतर कॅप्चा भरा. नंतर रिक्वेस्ट OTP या बटनवर क्लिक करा. बघा, OTP गेलेला आहे रजिस्टर नंबरवर. रजिस्टर नंबरसुद्धा इथे दिसतो. बघा, OTP आलेला आहे. OTP इथे टाकून घ्या.
आणि व्हेरीफाय आणि लॉग इन या बटनवर क्लिक करा. बघा मित्रांनो, आपण यशस्वीरित्या NVSP पोर्टलवर लॉग इन केलेली आहे. आता आपल्याला मित्रांनो आपल्या मतदान कार्डमध्ये दुरुस्ती करण्यासाठी व मोबाईल लिंक करण्यासाठी Form No.8 भरायचा आहे. बघा, उजव्या बाजूला सर्व प्रकारचे फॉर्म दिलेले आहेत. इथे फिल Form 8 या नावावर किंवा या सिम्बॉलवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर 8 नंबर फॉर्म भरण्यासाठी पेज ओपन होईल. बघा, पेज ओपन झालेलं आहे. पेज ओपन झाल्या झाल्या आपल्यासमोर एक छोटीशी विंडो येते. या विंडोमध्ये काय म्हणतं ते, ॲप्लिकेशन फॉर स्वतःची दुरुस्ती करताय का घरातील इतर कोणत्या सदस्याची. तर काय करा, स्वतःची जर मतदान कार्डाची दुरुस्ती करत असाल तर सेल्फवर क्लिक करा. घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या मतदान कार्डामध्ये दुरुस्ती करत असाल तर ऑदर, मी ऑदर करतो, मला दुसऱ्याची मतदान कार्ड दुरुस्ती करायची आहे. आणि इथे त्या मतदान कार्डाचा नंबर म्हणजेच इपिक नंबर टाकून घ्या. इपिक नंबर हा मतदान कार्डावर असतो. पहिले 3 अल्फाबेट असतात कॅपिटलमध्ये आणि काही अंक असतात. आणि इपिक नंबर टाकल्यानंतर सबमिट या बटनावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, ज्याचा आपण इपिक नंबर टाकला त्याची इथे पूर्ण माहिती येते. Name, surname, relative name, relative surname ही माहिती बरोबर असल्याची खात्री करून घ्या. हे पेज वरती लोटा आणि इथे ओके या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर मित्रांनो, एक छोटेसे दुसरे पेज ओपन होते. या पेजवरील 2 क्रमांकाचे ऑप्शन आहे बघा, correction of entry in existing electoral roll या ऑप्शनवर क्लिक करा. त्या गोलवर क्लिक करा, म्हणजे ते गोल ब्ल्यू कलरमध्ये झाला पाहिजे आणि ओके या बटनावर क्लिक करा. त्यानंतर मित्रांनो, आपल्यासमोर 8 नंबरचा फॉर्म ओपन होतो. या फॉर्ममध्ये काही बाय डिफॉल्ट माहिती आलेली असते आपली आणि ती फ्रीज असते. त्या माहितीला काही करू नका. इथे या खाली direct application for correction of entries in existing electoral roll. बघा, इथे आपण name, gender, date of birth oblique age, relation type, relation name, address, mobile number आणि फोटो एवढ्या प्रकारची दुरुस्ती करू शकतो. मित्रांनो, एका वेळेस आपण 4 प्रकारची दुरुस्ती करू शकतो. बघा, इथे मी तुम्हाला क्लिक करून दाखवतो. 1, 2, 3, 4. वरती क्लिक होणार नाही मित्रांनो, वरती ऑप्शन फ्रीज झालेले आहेत. तुम्हाला ज्या ज्या बाबींची दुरुस्ती करायची आहे त्या बाबीवर क्लिक करून घ्या आणि त्यांचे पुराव्याचे फोटो तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह असू द्या. मी मोबाईल नंबर लिंक करायचा आहे मला आणि फोटोसुद्धा अपडेट करायचा आहे, म्हणून मी या 2 ऑप्शनवर क्लिक करून ठेवलेलं आहे. चला तर मग सर्वप्रथम जो मोबाईल नंबर लिंक करायचा आहे मतदान कार्डाला तो मोबाईल नंबर इथे टाकून घ्या.
त्या मोबाईल नंबर आपण फिलअप केलेला आहे मित्रांनो. आता आपण युअर फोटोग्राफच्या खाली बघा चूज फाईल आहे, चूज फाईलवर क्लिक करून फोटो इन्सर्ट करून घेऊ पासपोर्ट साईजचा. तर चूज फाईलवर ओके करा. तुम्ही जिथे कुठे फोटो ठेवला असेल मित्रांनो तिथून फोटो आपल्याला इन्सर्ट करून घ्यायचा आहे, तिथून फोटो इन्सर्ट करून घ्या. बघा मित्रांनो, फोटो आलेला आहे. बघा फोटो आला ना, कुठेही क्लिक करू नका. व्हाईट भागावर तर बिलकुल क्लिक करू नका. व्हाईट भागावर जर क्लिक केलं तर फोटो जातो. आणि सेव्ह बटनवर सुद्धा क्लिक करू नका. अगोदर मी काय सांगतो ते लक्षपूर्वक ऐका मित्रांनो. बघा सेव्ह बटनच्या मध्येच छोट्या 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 काळ्या अक्षरामध्ये रोटेट बटन आलेलं आहे, ते सेव्ह होत नाही. सेव्ह बटनवर क्लिक केल्यावर बघा फोटो फिरतो, तिरपा वगैरे होतो. आता हे फोटो सरळ करून घेण्यासाठी बघा इथे लाईन आहे, ब्ल्यू लाईन, ही ब्ल्यू लाईन डॉट बुडावर नाही असं एकदम. बघा आता या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय आहे, मोबाईल काही काळासाठी लँडस्केप करून घ्या, म्हणजेच आडवा करून घ्या. बघा आडवा केल्यानंतर स्क्रीन थोडी वरती लोटा. आता सेव्ह बटनवर क्लिक करा. सेव्ह बटनवर क्लिक केल्यानंतर पुन्हा मोबाईल उभा करून घ्या व्हर्टिकल, आणि इथे बघा ह्युमन फेस डिटेक्टेड सक्सेसफुल याच्यावर ओके करून घ्या. बघा मित्रांनो, आता अशा प्रकारे फोटो ॲड झालेला आहे. फोटो ॲड झाल्यानंतर फोटोच्या उजव्या साईडला बघा प्रिव्हियस आणि नेक्स्ट, तर नेक्स्ट या बटनवर क्लिक करा आणि इथे बघा प्लेसच्या खाली प्लेस जे दिसते तुम्हाला शब्द, त्याच्या खाली तुमचं नाव ज्या गावाच्या मतदान यादीमध्ये आहे त्या गावाचं नाव टाकून घ्या आणि पुन्हा इथे नेक्स्ट या बटनावर क्लिक करा. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर पुन्हा खाली यायचं आहे ई सबमिशनच्या खाली, इथे आपल्याला कॅप्चा फिल करायचा आहे आणि सेंड OTP या बटनवर क्लिक करायचं आहे. चला तर मग कॅप्चा फिल करून घ्या आणि सेंड OTP या बटनवर क्लिक करा. कॅप्चा एक्सपायर झाला होता, पुन्हा एकदा टाकून घेऊ. कॅप्चा टाकल्यानंतर सेंड OTP या बटनवर क्लिक करा. बघा OTP गेलेला आहे आपल्या रजिस्टर नंबरवर. OTP टाकून घ्या आणि खाली बघा प्रिव्ह्यू अँड सबमिट या बटनावर क्लिक करा.
त्या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर पूर्ण फॉर्म ओपन होतो. पूर्ण 8 नंबर बघा, वरती फॉर्म 8 असं लिहिलेलं आहे, इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया. हा फॉर्म वरती लोटायचा आणि खाली पहा कीप एडिटिंग आणि सबमिट दोन शब्द आहेत. तुम्हाला जर वाटत असेल फॉर्म चुकला आहे का, इथं कीप एडिटिंग बटनावर क्लिक करून तुम्ही पुन्हा दुरुस्ती करू शकता. फॉर्म जर बरोबर असेल तर सबमिट या बटनावर क्लिक करा. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर are you sure you want to submit this form असं आपल्याला विचारलं जातं आहे. याच्यानंतर येस करून घ्या. बघा, येस केल्यानंतर फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. इथे तुमच्या फॉर्मचा रेफरन्स नंबर येतो आणि डाउनलोड ॲक्नॉलेजमेंट जर वर तुम्ही क्लिक केलं तर तुमची पोचपावतीसुद्धा डाउनलोड होते. हे बघा, पोचपावती डाउनलोड झालेली आहे आणि तुम्ही ती PDF स्वरूपात डाउनलोड होते, तुम्ही ती बघूसुद्धा शकता. अशा प्रकारे मित्रांनो आपण फॉर्म 8च्या माध्यमातून आपल्या मतदान कार्डाला मोबाईल नंबर लिंक करू शकतो, मतदान कार्डामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या दुरुस्त्या करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा मित्रांनो आपल्या व बेल आयकॉन या बटनावर क्लिक करा, कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. धन्यवाद.